नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेला आहे चमचमीत तरीदार असा अंड्याचा झणझणीत रस्सा. बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल असा याचा रंग आलेला आहे आणि याला तर्री देखील तुम्हाला दिसत असेल, खूप छान अशी तर्री आलेली आहे. तर हा रस्सा भाकरीसोबतही तितकाच छान लागतो किंवा भातासोबत, चपातीसोबत अगदी भन्नाट लागतो. तर या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग हा अंड्याचा चमचमीत रस्सा कसा करायचा ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आता आपण साहित्य काय लागतं ते बघूया. रस्सा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. 2 चमचे धने, 1 इंच आलं, 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं, 1 चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ, 5 ते 6 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे. यातलं कुठलंही साहित्य मी भाजून घेतलेलं नाही, कच्चंच घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक याची पेस्ट करायची आहे. वाटलं जात नसेल तर थोडं पाणी घालून याची पेस्ट बनवून घ्या. तर हे वाटून झालेलं आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तर तेल गरम होते तोपर्यंत मी इथं अंडी घेतलेली आहेत उकडून. तर 6 अंडी घेतलेली आहेत. तर याला हलक्या हाताने चिरा देऊन घ्यायच्या आहेत. सगळ्या अंड्यांना अशा प्रकारे हलक्या हाताने चिरा देऊन घ्यायच्या. अंड्यांना चिरा देऊन झालेले आहेत आणि इकडं कढईतलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलेलं आहे ते आता या तेलामध्ये घालायचं. सगळं वाटण मी या तेलामध्ये घातलेलं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हे वाटण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर या वाटणामध्ये आपण कांदा किंवा टोमॅटो घातलेलं नसल्यामुळे हे वाटण भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर हलका असा रंग बदलेपर्यंत हे वाटण आपण भाजून घेऊया. हे वाटण थोडा वेळ परतून झाल्यानंतर मी रश्श्यासाठी लागणारं जे मीठ आहे ते सगळं आता या फोडणीमध्ये घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर परत अशा प्रकारे हे परतत राहायचं आहे. तर आणखी थोडा वेळ आपण याला असंच परतून घेऊया. आणखी थोडा वेळ मी हा मसाला परतून घेतलेला आहे. तर यावेळी तुम्ही मसाल्याचा रंग बघू शकता, थोडासा बदललेला आहे. याचा अर्थ मसाला भाजून झालेला आहे किंवा वाटण भाजून झालेलं आहे. तर यावेळी मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे 1 चमचा, 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर. तर हे मसाले घातल्यानंतर परत अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला सगळ्या वाटणाला व्यवस्थित लागेल. आणि अशा प्रकारे वाटणामध्ये जर कांदा लसूण मसाला किंवा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली तर रश्श्याला सुद्धा खूप छान तर्री येते.
तर यावेळी गॅस बंद करण्याचं कारण म्हणजे मसाला चांगला भाजून झालेला होता. तर मसाला खूप जास्त जर भाजला तर रश्श्याला चव कडवट येते म्हणून गॅस मी थोडा वेळ बंद ठेवला होता. तर परत आता मी गॅस चालू केलेला आहे आणि आता परत अशा प्रकारे एक 10 सेकंद मी अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला अंडी घालायची आहेत. तर इथे मी उकडलेली सगळी अंडी घातलेली आहेत. तर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालूया. तर तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. मी तर 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आपण वाटणामध्ये गरम मसाले घातलेले असले तरी देखील मी वरतून थोडीशी गरम मसाला पावडर घातलेली आहे. तर अगदी थोडीशी घातलेली आहे, अर्धा चमच्यालाही कमी गरम मसाला पावडर घातलेली आहे. तर आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, खडे गरम मसाले घातलेले आहे. त्याचा अंदाज घेतच गरम मसाला घालायचा आहे, कारण खडे गरम मसाल्याचा तिखटपणा, कांदा लसूण मसाला याचाही तिखटपणा जाणवतो आणि रस्सा खूप तिखट होऊ शकतो, म्हणून वरतून असा गरम मसाला घालताना थोडासा घालायचा आहे. पण वरतून असा गरम मसाला घातला की रश्श्याला खूप छान टेस्ट येते, म्हणून थोडा तरी गरम मसाला वरतून असा घालायचा. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळातच याला चांगली उकळी आलेली दिसत आहे. आपण रश्श्यासाठी गरम पाणी वापरल्यामुळे रश्श्याला तर्री देखील छान आलेली आहे, शिवाय रश्श्याला चांगली उकळी देखील लगेच आलेली आहे. तर इथं मी आता गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि आता स्लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटं रस्सा चांगला उकळवत ठेवायचा आहे किंवा 5 ते 7 मिनिटं याला चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं स्लो टू मीडियम फ्लेमवरती ही रस्सा भाजी मी अशीच उकळवत ठेवलेली होती. तर आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. दिसायला अगदी मस्त अशी ही भाजी झालेली आहे. बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल इतका छान हा रस्सा झालेला आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. एकदा या पद्धतीने भाजी करून बघा, खूप मस्त होते, चवीला अगदी भन्नाट लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.